कबूतर घेण्या घेण्याकडे जास्त लक्ष देतोय आणि सांभाळण्याकडे कमी लक्ष देतोय, असा माणूस कोणताही या क्षेत्रात आजपर्यंत सक्सेस झालेला मला तरी दिसला नाही. नमस्कार मित्रांनो, आजचा व्हिडिओ बनवण्याचा विशेष कारण असं आहे की म्हणजे बऱ्याच जणांच्या ह्या व्हिडिओच्या माध्यमातून मी डाबलीवर फिरतोय, चांगले चांगल्या बाजीकरांच्या डाबलीवर फिरतोय. ह्याच्यामध्ये असं पाहण्यात येतंय बऱ्यापैकी, म्हणजे असं काही की असं नाही की बाबा मला ह्या क्षेत्रामध्ये भरपूर अनुभव आहे, मी पण नवीनच ह्या क्षेत्रामध्ये, पण एक थोडासा अनुभव आलेला माझा थोडासा मी शेअर करतोय. जसं तुम्ही थंबनेलला पाहिलं की कबूतर घेण्याच्या आधी पहिला सांभाळायला शिका ह्या विषयावर. हा विषय म्हणजे खरंच मला थोडासा महत्त्वाचा वाटला. हा विषय म्हणजे बऱ्यापैकी जे म्हणजे ह्या क्षेत्रात सक्सेस आहेत लोक किंवा चांगले चांगले बाजीगर आहेत, टॉपचे पक्षी आहेत, ही लोक ह्या क्षेत्रात ह्या टप्प्यावर का पोचली हे महत्त्वाचं. त्याचं कारण असं आहे की हे कबूतर घेण्याच्या आधी सांभाळायला शिकलेत. म्हणजे माझा जो अनुभव आहे ह्यांच्याशी मी यांच्याशी जो वेळ घालवला आहे किंवा यांच्याशी जे म्हणजे थोडक्यात चर्चा केली त्याच्यावरून थोडासा एक माझा थोडासा मला आलेला अनुभव आहे की हे कोणताही पक्षी दहा पक्षी घ्यायचे तर दोनच घेतात, पण हे प्रॉपर सांभाळतात, प्रॉपर ब्रीडिंग करतात, ब्रीडिंगवर प्रॉपर लक्ष देतात. ह्यांच्याकडे कधीही म्हणजे आजार दिसत नाही किंवा असं कधीच होत नाही की चांगला पक्षी आणलाय आणि तो आजारात गेलाय. त्या चुका माझ्याकडून पण झाल्यात. म्हणजे मी असं नाही की मी माझे थोडक्यात लपवून ठेवतोय किंवा असं की माझ्याकडून ज्या चुका झाल्या त्या शेअर करत नाही. माझ्याकडून पण बऱ्यापैकी चांगले चांगले पक्षी गेलेले आहेत, चांगले चांगले बाजीगरांकडून आणलेले कापूस असतील, काळा डुब्बाज असतील, बऱ्यापैकी पक्षी चांगले चांगल्या बाजीगरांनी मला दिले होते, ते माझ्या चुकीमुळं माझ्याकडून तेही झालेले आहेत. म्हणजे हा खरा सांगायचा मुद्दा म्हणजे काय आहे की हे जे लोक सांभाळतात, हे सांभाळण्याची पद्धत पहिली गोष्ट समजून घ्या. तुम्ही दहा कबूतर आणता ते दोनच आणा, पण ती प्रॉपर सांभाळा, त्याच्याकडे प्रॉपर लक्ष द्या. त्यांचे म्हणजे ठेवण किंवा धान्य किंवा अजून बाकीच्या गोष्टी असतात ब्रिडिंगवर, ह्यांच्याकडे कधी पट्टा कुजलेलं म्हणजे असा बारीक निघलेला दिसणार नाही किंवा काय नाही. म्हणजे हे खर्च पक्ष्यांवर करण्याचे, जेवढं पक्ष्यांवर खर्च करतात म्हणजे पक्षी घेणे खरेदी करण्यावर, तेवढाच खर्च ते त्यांना सांभाळण्यावर पण करतात. पण जे आपले रेग्युलर बाजीगर म्हणजे आहेत, जे थोडक्यात नवीन आहेत किंवा हे थोडक्यात ह्यांच्यामध्ये अजून पाहिजे असे सक्सेस झालेले नाहीत ह्या क्षेत्रात, त्यांची चूक काय होती की माझा आलेला अनुभव असा आहे की हे फक्त पक्षी गोळा करण्याकडे लक्ष देतात, तो पक्षी सांभाळण्याकडे खर्च त्याच्यावर प्रॉपर खर्च करत नाहीत किंवा हे नाहीत. म्हणजे ग्रीड असेल, धान्य असेल, धान्य देताना पण जे धान्य दुगून देतो किंवा एक्स वाय झेड बऱ्यापैकी त्यात असतील जे, म्हणजे तुम्ही दहा पक्षी घ्यायच्यात ना तिथं दोनच घ्या, पण त्या दोनचेच ब्रीडचे ब्रीड करून कसे दहा करता येतील त्याच्याकडे लक्ष द्या. हे एक माझं एक वैयक्तिक मत, जास्त त्याचं वैयक्तिक म्हणजे मत वेगळं असेल काय असेल, एक माझा एक अनुभव किंवा माझा एक वैयक्तिक मत असं आहे की दहामध्ये दोनच घ्यायचे, चांगले घ्यायचे आणि ते त्या दोनपासून अशी ब्रीड करायची, ते दहा ना वीस करायचे त्याचे.
आणि ह्या ब्रिडिंगकडे किंवा ह्याच्याकडे लक्ष दिल्याशिवाय, असं काही म्हणजे प्रॉपर लक्ष दिल्याशिवाय आपण ह्या क्षेत्रात सक्सेस होऊ शकत नाही. आणि अजूनपर्यंत कोण सक्सेस झालेलं पण नाही. जो कबूतर घेण्या घेण्याकडे जास्त लक्ष देतोय आणि सांभाळण्याकडे कमी लक्ष देतोय असा माणूस कोणताही या क्षेत्रात आजपर्यंत सक्सेस झालेला मला तरी दिसला नाही. म्हणजे बऱ्याच बाजीगरांचं असं होतं की आजार आल्यावर औषधं करायला चालू करतात, खर्चही करतात, त्यातले दहा कबुतरांमधले पाच त्यांच्या हाताला लागतात, पाच त्यांच्या हातातून जातात. बऱ्यापैकी माझ्या पण गेलेले आहेत बऱ्यापैकी. पण आजार येण्याच्या नंतर ट्रीटमेंट करण्यापेक्षा एक माझं वैयक्तिक मत असं आहे की म्हणजे सांभाळण्याची, कबूतर सांभाळण्याची पद्धत असं समजून चालायचं की ह्या उन्हाळ्यात आपल्याकडे मुंडी येणार आहे किंवा एक्स वाय झेड काय असतील आजार ते येणारच आहेत. डोक्यात ठेवायचं की आपले हे शंभर पक्षी आहेत, ह्या शंभर पक्ष्यांना हा आजार होणारच आहे. त्याच्या आधी काय काय म्हणजे तयारी करून ठेवता येईल, लसीकरण असेल किंवा एक्स वाय झेड काय असेल, ते इम्युनिटी त्याची बूस्ट करून ठेवणं, सगळ्या गोष्टी आधी कशा करून ठेवता येईल त्याच्याकडे लक्ष दिलं पाहिजे. म्हणजे आजार आला त्याच्यानंतर ट्रीटमेंट चालू करणार, त्याच्यानंतर त्याच्यातले निम्मे पक्षी जाणार, खर्च दुप्पट होऊन त्यातले निम्मे पक्षी पण जाणार. म्हणजे असं डोक्यातच ठेवायचं की बाबा आपल्या कबुतरांना उन्हाळ्यामध्ये मुंडी येणारच आहे आणि ही यायच्या आधी आता जे काय असेल ते आत्ता आधी आपल्याला दोन महिने वेळ दिलेला आहे कबुतरांनीच की. आणि असंही नाही की कबूतर सांभाळताना खर्च जास्त केला म्हणजे कबूतर चांगला सांभाळला जातोय किंवा प्रॉपर सांभाळला जातोय. मी असे कितीतरी बाजीगर असे बघितलेत की गहू, ज्वारी, बाजरी रेग्युलर धान्यावर पण चांगले कबूतर सांभाळत आहेत. फक्त तिथं चेंज काय आहे म्हणजे आपल्यात आणि त्यांच्यामध्ये बऱ्याच जणांमध्ये की ते जे धान्य देतात ते प्रॉपर धुवून वाळवून, म्हणजे जेणेकरून कॅन्करसारखा आजार त्या धान्यामार्फत होऊ नये ही काळजी घेतात. दुसरी गोष्ट महत्त्वाची म्हणजे लसीकरणाकडे प्रॉपर हे लक्ष देतात लोक. लसीकरण म्हणजे असं नाही की बाबा इम्पोर्टेड लसीकरण आणलंय ते दिलंय त्याच्यामुळेच कबूतर वाचलाय किंवा एक्स वाय झेड काय झालंय असं नाही. जे आहे ते समजा लस जे काय लासोटा लसीकरण आहे आपलं रेग्युलर जे वापरतोय ते काही जास्त महाग नाही, पण हे जे देतात ना ते देण्याची पद्धत आणि टाईम, म्हणजे असं नाही की आता दिलंय परत वर्षभर सहा महिने त्याकडे बघितलंच नाही. जे काय असेल त्यांचा टाईम ते तीन महिने चार महिने त्या ॲक्युरेट देत चालतात, सीझन बदलल त्या टायमाला ते दुसरं आर टू बी असेल का एक्स वाय झेड लसीकरण देत राहतात ते. ह्या गोष्टींकडे प्रॉपर त्यांचं लक्ष असतं. दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे कबूतर घेताना ओळखायला शिकलं पाहिजे. म्हणजे काय होते बऱ्यापैकी एका अनुभवी बाजीगर म्हणून घेतला तो पक्षी म्हणजे फेल जात नाही किंवा एक्स वाय झेड अजून काय असेल विश्वास माणसाकडून घेतो आपण. पण बऱ्यापैकी असं बऱ्याच वेळा असं होतं की एखादा माणूस पक्षी सांगतो वेगळा, तो पक्षी निघतो वेगळाच, त्याची मी लाईन किंवा त्याचा रिझल्ट वेगळाच देतो. त्यामुळं स्वतः आधी पक्षी घेता आधी घेण्याच्या आधी स्वतः ओळखायला शिकलं पाहिजे. म्हणजे हा थोडक्यात पक्षी हातात आला ना की बाबा हा एक्झॅक्ट काय रिझल्ट देऊ शकतो ह्या गोष्टी लक्षात स्वतः ओळखायला शिकलं पाहिजे. बऱ्याच वेळा असं होतंय की बाजारात पण भारी भारी पक्षी येतात, फक्त ते घेण्याची पारख ज्याच्याकडे आहे ना तोच त्यात तो पक्षी उचलतोय. आणि असे बऱ्याच जणांचं झाले की चांगले चांगले बाजीगर ते पक्षी बाजारात आणून विकतायत, की त्यांना असं वाटत नाही की रिझल्ट देत नाही, योग्य जोड न लाव लावता आला नाही किंवा एक्सवायझेड बऱ्यापैकी अजून काय असेल ते चालू करता व्यवस्थित आला नाही, ते बाजारात आणून विकतायत. आणि ज्याला खरंच पारख आहे तो बाजारात घेऊन म्हणजे चांगल्या बाजीकडं बाजीगराकडे जो पक्षी भेटणार नाही असा पक्षी तो बाजारातून घेतोय. त्यामुळं पक्षी समोर पाहिला की त्या पक्षाची क्वालिटी आपल्याला लक्षात येईल, एवढं तरी ज्ञान आपण स्वतः अवगत केलं पाहिजे. एवढं तरी मला म्हणजे स्वतःचं माझं मत आहे, जास्त वैयक्तिक मत वेगळं असतं, पण एवढं तरी आपलं स्वतःकडं तेवढं ज्ञान आपण साठवून म्हणजे थोडक्यात तेवढं ज्ञान घेऊनच क्षेत्रात काम करायला पाहिजे. प्रत्येकाचं ह्या विषयी मत थोडंसं वेगळं असू शकतं. हा विषय प्रत्येकाला पटेल नाही पटेल माहीत नाही, पण पटतोय नाही पटतोय एकदा कमेंट करून नक्की सांगा की बाबा नक्की हा विषय बरोबर आहे का चुकीचा आहे का, ह्याच्यामध्ये अजून काय सुधारणा केली पाहिजे. हे माझं एक वैयक्तिक मत झालं. अजून बाजीगरांचं काय मत आहे ते एकदा कमेंट करून सांगा नक्कीच, म्हणजे बाकीच्या नवीन बाजीगरांना ह्याचा फायदा होईल ह्या हिशोबाने कमेंट करा. धन्यवाद.